नमस्कार, Pramila's Healthy Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आपण झणझणीत चमचमीत आणि चविष्ट अशी भरली वांगी पाहणार आहोत. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल एवढी चवदार ही भाजी तयार होते. तर ही भाजी आपण बनवणार आहोत. संपूर्ण कृती इथे दिलेली आहे, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. वाटण तयार करून घेण्यासाठी एक तवा आपण गॅसवर ठेवून घेतला आहे. या तापलेल्या तव्यावर आपण अर्धा चमचा तेल टाकून एक चमचा जिरे टाकून घेतली आहे. जिरं चांगलं फुललं गेलं की आपल्याला इथे 50 ग्रॅम खोबरे या पद्धतीने पातळ असे काप करून यामध्ये भाजून घ्यायचेत. खोबरे अगदी पटकन भाजले जातात. आपल्याला हे मंद गॅसवर व्यवस्थित असे भाजून घ्यायचेत. खोबरे भाजले गेले आहे, थोडासा कलर लालसर झालेला आहे. आता आपण यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊयात. शेंगदाणे टाकून घेतलेत. आता आपल्याला हे व्यवस्थित असे भाजून घ्यायचेत. 2 मिनटं मिक्स करत आपल्याला हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचे आहे. मसाला अगदी लो मीडियमवरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मसाला खरपूस भाजला की भाजीला चवही अगदी छान येते. आता आपण यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच अद्रकचा तुकडा या पद्धतीने वरती साल काढून कट करून घेतलेला आहे. तो यामध्ये आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. ते थोडंसं भाजलं की आपल्याला इथे 2 चमचे धने टाकून घ्यायचे आणि 1 चमचा आपल्याला इथे बडीशेप टाकून घ्यायची आहे. आपल्याला हे सर्व अगदी व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण भाजत असताना आपल्याला इथे हे लो मीडियमवरती भाजायचं आहे. आता यामध्ये आपण 2 हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहोत. इथे टाकलेल्या हिरव्या मिरच्या आपल्याला अगदी ओबडधोबड 2 मिनिटे भाजून घ्यायच्या. 2 मिनिटं झालेले आहेत, मसाला भाजला आहे. आपल्याला आता हे थंड होईपर्यंत थांबणार आहोत आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण इथे वांगे धुवून कट करून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्याला भरली वांगी जर बनवायची असतील तर या पद्धतीचे वांगे घ्यायचे आहेत. काटेरी या पद्धतीचे वांगे घेतले तर भाजीला चव अतिशय छान येते. या पद्धतीने आपण इथे वांगी स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत. आता आपल्याला वांगी देठाचा थोडासा शेंडा कट करून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने 4 भाग करून व्यवस्थित अशी कट करून घ्यायचे आहेत. वांगी चिरून घेतल्याबरोबर आपण हे पाण्यामध्ये टाकून घेऊयात, जेणेकरून कट करून घेतलेली वांगी काळी पडणार नाहीत. या पद्धतीने आपण सर्व वांगी कट करून घेऊयात.
इथे आपण सर्व वांगी कट करून घेतले आहेत. आता थंड झालेला मसाला आपण मिक्सर जारमध्ये टाकून घेऊ आणि हे मिक्सरमध्ये अगदी बारीक असं वाटण तयार करून घेऊ. आपल्याला हे मिक्सर जारमध्ये टाकून घेतल्याबरोबर यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे. पाणी न टाकता आपल्याला हे अगदी बारीक वाटण तयार करायचं आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. आता आपण इथे काही मसाले टाकून घेऊयात. मसाल्यांमध्ये आपण इथे अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहोत, 1.5 चमचा लाल तिखट, 0.75 चमचा गरम मसाला टाकून घेऊयात आणि आपण इथे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यामध्ये टाकून घेणार आहोत. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपण टाकून घेतली आहे. आता आपल्याला इथे 1 चमचा तीळ यामध्ये टाकून घ्यायचे. तीळही टाकून झालेत. आता आपल्याला चवीपुरतं इथे मीठ टाकून घ्यायचे आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे. जर आपल्याला ही भाजी डब्याला द्यायची असेल तर आपण ही तयारी रात्रीच करून ठेवू शकतो. त्यामुळे डब्यालाही आपण मस्त असं जेवण जेवू शकतो. घरचं अगदी स्वादिष्ट असं जेवण तयार करून डब्यामध्ये देऊ शकतो. इथं हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊयात. पाणी टाकल्यामुळे आपण वांग्यामध्ये भरलेला मसाला पटकन बाहेर येत नाही. हे आपण पाणी टाकून घेतलंय. आता आपण हा मसाला वांग्यामध्ये भरून घेऊयात. या पद्धतीने आपण सर्व वांग्यामध्ये मसाला भरून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, इथे सर्व वांग्यांमध्ये आपण मसाला भरून घेतला आहे. आता आपण इथे भाजी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे एक कढई ठेवून घेतली आहे. त्यामध्ये 4 चमचे तेल टाकून घेतलंय. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये आपण ठेचून घेतलेला लसूण आणि 10-12 कढीपत्त्याची पाने टाकून घेणार आहोत. लसूण आणि कढीपत्ता परतला गेला आहे. आता यामध्ये आपण भरून घेतलेली वांगी या तेलामध्ये टाकून घेऊयात. ही वांगी या पद्धतीने आपल्याला सर्व टाकून घ्यायची आहेत. आपण ही वांगी या तेलामध्ये टाकून घेतली आहेत. आता आपण उलथाण्याच्या सहाय्याने हे हलवत हलवत परतून घेणार आहोत. 2 मिनटं झालेले आहेत. वांग्यांचा कलर चेंज झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता राहिलेले हे मसाला आपण या कढईमध्ये टाकून घेऊयात आणि तोही व्यवस्थित असा परतून घेऊयात. मीडियम गॅसवरती आपल्याला हे वांगे आणि मसाला पुन्हा 2 मिनटं परतून घ्यायचा आहे आणि 2 मिनटं झाल्यानंतर आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेऊयात. सुरुवातीला पाणी थोडंसं टाकलंय, आता पुन्हा यामध्ये थोडंसं पाणी टाकलं.
ही वांग्याची भाजी आपण पातळ बनवणार नाही आहोत, त्याच्यामुळे अर्धा ग्लासमध्ये ही अगदी मऊसूद अशी शिजली जातात. अर्धा ग्लास पाणी टाकून घेतले. आता आपण यामध्ये झाकण ठेवून घेऊ आणि 5 ते 6 मिनिटं शिजवून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, झाकण काढल्यानंतर आपली वांग्याची भाजी तयार आहे. मस्तच. ही भाजी खायला अतिशय चविष्ट लागते. जर या पद्धतीने एकदा बनवली तर परत परत नक्कीच या पद्धतीने बनवाल. आजची आपली रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा आणि खात रहा.